अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी संदेश ऐकल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, सर्व समस्या दूर होतात. अडचणीत असणाऱ्यांना स्वामी मार्ग दाखवतात, संकटात असणाऱ्यांना स्वामी संकटातून बाहेर काढतात. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात आणि स्वामी सदैव म्हणतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकट कितीही मोठं असो, त्या संकटातून स्वामी आपल्याला बाहेर काढतात, स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. हा माझा विश्वास आहे. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा आणि हा स्वामी संदेश शेअर नक्कीच करा. कोणाचं तरी चांगलं होईल तुमच्या हातून आणि नकळत त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 24 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, बाळा, जगासमोर जिंकणारा माणूसच फक्त विजेता नसतो, तर कोणत्या नात्यांसमोर कधी आणि केव्हा हार मानायची असते हे ज्याला समजतं तो सुद्धा विजेताच असतो. स्वामी महाराज म्हणतात, ज्यांना स्वतःचं मन नियंत्रित करता येत नाही त्यांच्यासाठी ते काम म्हणजे शत्रूंनी केलेल्या कामासारखं आहे. जी लोकं बुद्धीने विचार करायचं सोडून भावनेमध्ये वाहत जातात त्यांना कोणीही मूर्ख बनवू शकतं, त्यांना कोणीही फसवू शकतं. कोणी काहीही बोललं तरी स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र आटू शकत नाही. जेव्हा कोणी तुमचा हात आणि साथ दोन्हीही सोडून देते त्यावेळी देव तुमचे बोट पकडण्यासाठी कोणाला तरी पाठवत असते. त्याचंच नाव श्री स्वामी समर्थ आहे. स्वामींवर मनापासून विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. वेळेच्या आधी मिळालेल्या वस्तूची किंमत नसते आणि वेळ निघून गेल्यानंतर मिळालेल्या वस्तूला महत्त्व नसते. स्वामी म्हणतात, सत्य कधीच दावा करत नाही की ते सत्य आहे, पण खोटं नेहमीच दावा करत असते की ते सत्य आहे. आपल्या स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या ध्येयाच्या रस्त्यावर आपल्याला चालावं लागतं. माणसाला त्याच्या कर्माच्या फळामुळे मिळणारा विजय आणि पराजय, लाभ आणि हानी, प्रसन्नता किंवा दुःख, आनंद किंवा सुख या गोष्टींचा विचार करून काळजी केली नाही पाहिजे. वेळ कधी कोणाची एकसारखी राहत नाही. अशा लोकांना पण रडावं लागतं जे कारण नसताना दुसऱ्या लोकांना रडवतात, त्रास देतात. स्वामी महाराज म्हणतात, ज्याप्रमाणे पाण्यावर तरंगणाऱ्या जहाजाला वादळ त्याच्या ध्येयापासून दूर घेऊन जातं, त्याचप्रमाणे भौतिक सुखाची अपेक्षा माणसाला चुकीच्या रस्त्यावर, चुकीच्या मार्गावर घेऊन जाते. ना तर हे शरीर तुमचं आहे आणि नाही तुम्ही या शरीराचे मालक आहात. हे शरीर पंचतत्वांपासून बनलेलं आहे. आग, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश. एक दिवस हे शरीर याच पाच तत्वामध्ये विलीन होणार आहे. म्हणून माणसाने कधीही अहंकार करू नये. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या गोष्टींचा अहंकार कधीही करू नाही, कारण वेळ परिस्थिती हे कधीच एकसारखी राहत नाही. जशी अंधारामध्ये उजेडाची ज्योत डगमगते त्याचप्रमाणे सत्याची चमक कधीही फिकी पडत नाही. म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालावे. स्वामी महाराज म्हणतात, स्वतःला होणाऱ्या त्रासासाठी जगाला दोष देऊ नका. स्वतःच्या मनाला समजावा. तुमच्या मनाचं परिवर्तन हेच तुमच्या दुःखाचा अंत आहे. माणूस ज्या रूपामध्ये देवाची आठवण काढतो, ज्या रूपामध्ये देवाची सेवा करतो, नामस्मरण करतो, त्या रूपामध्येच त्याला परमेश्वर दर्शन देतात. राग हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. सर्वात मोठा शत्रू हा माणसाचा राग आहे. रागामुळे भ्रम तयार होतात. भ्रमामुळे बुद्धिभ्रष्ट होते. बुद्धिभ्रष्ट झाल्यामुळे तर्क नष्ट होतो आणि तर्क नष्ट झाला की माणसाचे अधपतन होते. म्हणून सदैव आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. स्वामी महाराज म्हणतात की स्वतःला कमजोर कधीही समजू नका. जर तुम्ही पडलात तर उठण्याचा प्रयत्न करा, लढा, पूर्ण निष्ठेने कर्तव्याने कर्म करा. बाकी सगळं माझ्यावर सोडून द्या. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर नक्कीच करा. परिवर्तन हा जगाचा नियम आहे. एका क्षणामध्ये तुम्ही करोडोचे मालक बनता तर दुसऱ्या क्षणामध्ये तुमच्याजवळ असलेले सर्व काही नष्ट होते. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, अहंकार आणि संस्कारामध्ये फरक आहे. अहंकार दुसऱ्यांना कमी लेखून खुश होतो तर संस्कार स्वतः कमीपणा घेऊन खुश होतात. सुंदरता आपल्या दृष्टिकोनामध्ये असते. काहींना चिखलात उमललेले कमळ सुद्धा आवडते तर काहींना चंद्रावर पण डाग दिसतात. स्वामी महाराज म्हणतात की सेवा सगळ्यांचीच करा, पण आशा कोणाकडूनही ठेवू नका, कारण सेवेचं योग्य मूल्य परमेश्वरच देतो, बाकी कोणीही देऊ शकत नाही. असं होऊ शकतं की प्रत्येक दिवस चांगला नसेल, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगल्या गोष्टी ह्या नक्कीच घडतील. स्वामी महाराज म्हणतात की प्रगती एका दिवसात होत नाही. सूर्यसुद्धा हळूहळू वर येतो. सहनशीलता आणि तपस्या ज्यांच्यामध्ये आहे तोच माणूस यशाची शिखर गाठू शकतो, तोच जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, रडणं बंद करा आणि स्वतःच्या अडचणीशी स्वतः लढायला शिका, कारण साथ देणारे स्मशानाच्या पुढे जात नाहीत. जेव्हा सत्य आणि असत्यमध्ये लढाई होते तेव्हा सत्य एकटाच उभा असतो आणि असत्याच्या मागे लोकांची फौज उभी असते.
नेहमी धीर धरा. कधीकधी आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप वाईट काळातून आपल्याला जावं लागतं, म्हणून संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमचा विश्वास असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेअर करा. आपल्या परमेश्वराजवळ कोणतीही गोष्ट स्वच्छ मनाने मागितली तर परमेश्वर नशिबापेक्षा जास्त आपल्याला देतो, म्हणून आपला तेवढा विश्वास असणे खूप गरजेचं आहे. जी गोष्ट तुमची आहे ती काहीही झालं तरी ती तुम्हाला मिळणारच. मग ती तुमच्यापासून हिसकावून घेण्यासाठी सगळं जग एकत्र आले तरीही काही फरक पडत नाही. जेव्हा विनाशाची सुरुवात होते तेव्हा सुरुवात बोलण्यावरचे नियंत्रण घालून होते. एकटं राहणं तुम्हाला हेही शिकवतं की तुमच्याजवळ तुमच्या स्वतःशिवाय काहीही नाही. कोणत्याही व्यक्तीला पूर्ण समजावून घेतल्याशिवाय दुसऱ्यांच्या बोलण्यामध्ये येऊन त्यांच्याबद्दल चुकीचे मत बनवू नका. चुकीचे मत बनवणं हे मूर्खपणा आहे. राग आल्यानंतर ओरडण्यासाठी ताकद लागत नाही, पण तो राग आल्यानंतर शांत बसण्यासाठी खूप ताकद लागते. आयुष्यामध्ये सगळं संपलं आहे असं कधीच होत नाही. नेहमीच एक नवीन संधी तुमची वाट पाहत असते. उगवता सूर्य तुम्हाला एक नवीन संधी देत असते आणि मावळता सूर्य तुम्हाला काहीतरी शिकवून जात असते. जेव्हा कुटुंबातील सदस्य परके वाटू लागतील आणि परके लोक आपले वाटू लागतील त्यावेळी समजून घ्या की विनाशाची सुरुवात झाली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 22 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, वाईट गोष्टी छोट्या असो किंवा मोठ्या असो त्या नेहमीच विनाशाचे कारण बनतात. कारण जहाजामध्ये छोटं होल असो किंवा मोठं ते जहाजाला बुडवतेच. म्हणून वाईट लोकांपासून, व्यसनांपासून, वाईट मित्रांपासून लांब राहा, कारण हे तुमचं भविष्य नक्कीच खराब करतील. जो व्यक्ती स्पष्ट आणि सरळ बोलतो त्याचे शब्द कडू असतात, पण तो कधीच कोणाबरोबर कपट, छल, विश्वासघात करत नाही. परिवार आणि समाज दोन्हीही बर्बाद होतात जेव्हा समजूतदार व्यक्ती मौन आणि असमज व्यक्ती बोलू लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यामध्ये जर तुम्हाला खुश राहायचं असेल तर त्या गोष्टीवर लक्ष द्या ज्या तुमच्याजवळ आहेत, त्यांच्यावर नाही ज्या दुसऱ्याजवळ आहेत. जेव्हा आशा संपायला लागतील, कोणताही मार्ग तुम्हाला दिसणार नाही, त्यावेळी एकदा स्वामींना शरण जा, तुम्हाला मार्ग नक्कीच मिळेल, सर्व समस्या तुमच्या दूर होतील. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. स्वामी महाराज म्हणतात, जे चांगलं असेल ते ग्रहण करा, जे वाईट असेल त्याचा त्याग करा. मग ते विचार असो, कर्म असो किंवा मग माणूस असो. अडचणीमध्ये धैर्य, श्रीमंतीमध्ये दया आणि संकटामध्ये सहनशीलता हे श्रेष्ठ व्यक्तीचे लक्षण आहे.
तुम्ही मागेही जाऊ शकत नाही आणि सुरुवात बदलू शकत नाही, पण तुम्ही जिथे आहात तिथून सुरू करू शकता आणि शेवट नक्कीच बदलू शकता. त्या दिवशी तुमच्या सगळ्या चिंता संपून जातील, ज्या दिवशी तुम्हाला विश्वास होईल की आपलं सगळं काम परमेश्वराच्या मर्जीने चालतं. स्वामी महाराज म्हणतात, जे तुमच्या जीवनामध्ये घडून गेलं त्याचे दुःख का करायचं, जे आहे त्याचा अहंकार का करायचा आणि जे येणार आहे त्याचा मोह का करायचा. तुमच्या व्यर्थ चिंता आणि मनातील भीती हा असा रोग आहे ज्यामुळे तुमच्या मनातील शक्ती नष्ट होते. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ ऐकून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये थोडा जरी बदल घडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि ज्याला याची गरज आहे त्याला शेअर करा. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, मी तुला त्रास देणाऱ्यांमध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यांमध्ये पाठवलं आहे आणि मी नेहमी त्रास देणाऱ्यांच्या नाही तर त्रास सहन करणाऱ्यांच्या पाठीशी उभा असतो. म्हणून मी माझ्या भक्तांना सदैव म्हणत असतो की भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा विश्वास असेल, तुम्ही सहमत असाल तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अवश्य टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात आणि शांत राहिल्यावर त्या कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात आणि तुम्ही परमेश्वराचे आभार मानले तर अडचणी आनंदामध्ये बदलून जातात. फक्त तुमचा विश्वास स्वामी महाराजांवरती पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन, पुढे चल, मागे मी राहीन, कुठेही जा तेथे मी दर्शन देईल. एवढंच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करीन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन मोटिवेशन संदेशासोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.